आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस.
उपस्थित असलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय शालिनीताई विखे पाटील मॅडम, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आदरणीय गोरखनाथ गाडीलकर सर, मुख्य कार्यकारी अधिकारी शिर्डी संस्थान, आदरणीय बाळासाहेब कोळेकर सर, अप्पर जिल्हाधिकारी शिर्डी, आदरणीय उपविभागीय अधिकारी माणिक सर, ॲडव्होकेट गोटे सर, मंचावरील सर्व सन्माननीय आणि उपस्थित सर्वांना, आपल्याला सर्वांना माहिती आहे की Maharashtra शासनाने आपल्या माता भगिनींना आत्मनिर्भर करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही ची अंमलबजावणी सुरू केलेली आहे. आणि आतापर्यंत जेव्हापासून हा शासन निर्णय निर्गमित झाला आणि त्यानंतर जो इष्टांक आपण निश्चित केलेला होता, तर काल अखेरपर्यंत राहाता तालुक्यात त्रेपन्न हजार तीनशे अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने आपल्याकडे आलेले होते. आणि जिल्ह्यात नगर तालुक्यानंतर सर्वात जास्त अर्ज असलेला तालुका हा आपला राहाता तालुका आहे. यानंतरही आपण आपलं नियोजन असं असणार आहे की कुठलीही महिला भगिनी जी या योजनेसाठी पात्र असणार आहे तर ती वंचित राहायला नको, म्हणून आपण गावोगावी पण शिबिरांचं नियोजन करून ते अर्ज आपण भरून घेणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं ही योजना आणि हिची पात्रता, तर आपल्या ज्या महिला भगिनी आहेत ज्यांचं वय एकवीस वर्ष ते पासष्ट वर्षपर्यंत आहे, ज्यांचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपये आहे, ज्या Maharashtra च्या रहिवासी आहेत अशा आणि ज्यांना कुठलाही महिन्याचं जे शासनाचं अनुदान आहे ते दीड हजार रुपयांपेक्षा जास्त नसलेले असे योजनेचे ते लाभार्थी नाही आहेत, तर अशा सर्व महिला भगिनी या योजनेसाठी पात्र आहेत.
त्यासाठी जी कागदपत्रांची आवश्यकता आहे तर उत्पन्नाचा दाखला हा अडीच लाख रुपयापर्यंत उत्पन्न असल्याचा आणि जर आपल्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाच्या दाखल्याची पण त्याला आवश्यकता नाहीये. त्याचबरोबर Maharashtra चा अधिवास प्रमाणपत्र, परंतु जर आपल्याकडे शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा निवडणुकीचं ओळखपत्र असेल जे पंधरा वर्षापूर्वी निर्गमित झालेलं आहे किंवा रेशन कार्ड असेल तर त्याही प्रमाणपत्रामधून प्रमाणपत्राची आपल्याला आवश्यकता असणार नाहीये. तर अत्यंत सोप्या पद्धतीची ही योजना आहे. आपण प्रयत्न हाच करतो आहे की आतापर्यंत आपण जेवढे लाभार्थीकडनं अर्ज भरून घेतलेले आहेत त्या लाभार्थीची ऑनलाईन पोर्टलवर स्क्रुटनी पण आपण आता सुरू केलेली आहे आणि या अर्जांवर आपल्याला पाच ऑगस्ट पर्यंत जे अर्ज आतापर्यंत आलेले आहेत त्याचं काम पूर्ण करायचं आहे. आणि जे लाभार्थी आपल्याकडे अजून आपल्या इष्टांकानुसार ज्या ज्या गावांमध्ये ते लाभार्थी अजून आपल्यापर्यंत आलेले नाहीये तर पुढील या पंधरवड्यात आपण त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचून गावोगावी त्याचं नियोजन करून त्या लाभार्थ्यांकडनं आपल्याला अर्ज भरून घ्यायचे आहेत. तर त्या त्यांचे अर्ज पण आपण भरून घेणार आहोत आणि एवढी सगळी आपल्याला दक्षता आपण घेणार आहोत की कुठलंही जी पात्र लाभार्थी आहे ती या योजनेपासून वंचित राहणार नाही. या योजनेसाठी अर्ज करताना एक तर आपण योजना दूत किंवा नारी दूत या ॲपमधून आपण अर्ज करू शकतो किंवा आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज आणि त्यासोबत आवश्यक ती कागदपत्र जे मी तुम्हाला सांगितले, रेशन कार्ड असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, आधार कार्ड असेल, बँकेचं पासबुक असेल, या गोष्टी आपल्याला त्या फॉर्मबरोबर जोडायच्या आहेत. आणि आपल्या अंगणवाडी सेविका ताई असतील, पर्यवेक्षिका असतील, ग्रामसेवक असतील यांच्याकडे आपण ते अर्ज जमा करू शकतो.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर.
चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.